आषाढ महिन्यात शुक्ल पक्षात येते एक विशेष एकादशी आणि तिचं नाव आहे देवशयनी एकादशी. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीलाच देवशयनी एकादशी म्हटलं जातं. काही ठिकाणी या तिथीला पद्मा एकादशी असं देखील म्हटलं जातं. ही एकादशी सौभाग्याची एकादशी म्हणूनही ओळखले जाते. पद्मपुराणात सांगितलं गेलं आहे की या दिवशी उपवास केल्याने जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. आणि तसेच ब्रह्म पुराणानुसार देवशयनी एकादशीचं व्रत केल्याने सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. देवशयनी एकादशीचा महिमा अनंत आहे. सूर्य मिथुन राशीत प्रवेश करतो तेव्हा ही एकादशी येते. याच दिवसापासून चातुर्मासाचा आरंभ सुरू होतो, कारण की याच दिवसापासून भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरात निद्रा मुद्रे जातात. या दिवसापासून भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसमुद्रात शयन करतात आणि मग जवळपास चार महिन्यानंतर तुळा राशीत सूर्याने प्रवेश केल्यानंतर त्यांना उठवले जाते. त्या दिवसाला देव उठणी एकादशी असं म्हटलं जातं. त्यामधल्या अंतराला चातुर्मास संबोधले गेले आहे. त्यामुळेच पुढच्या चार महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नाहीत. देवशयनी एकादशीनंतर मांगलिक कार्य करणे वर्जित असतात. परंतु या काळात भगवान श्रीहरी विष्णूची केलेली पूजापाठ आणि तपश्चर्येचे अनेक पट फळ प्राप्त होते. आणि त्या चार महिन्यापर्यंतच सूर्य, चंद्र आणि प्रकृतीचं तेज कमी होतं. शास्त्रानुसार चातुर्मासात सोळा संस्कार करण्याचे आदेश नाहीत. त्या काळात पूजा, अनुष्ठान, घर किंवा कार्यालयाची दुरुस्ती किंवा गृहप्रवेश, ऑटोमोबाईल खरेदी आणि दागिन्यांची खरेदी केली जाऊ शकते. शुभ शक्ती देखील कमजोर होते. याच कारणामुळे हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्याची मनाई या काळात केली गेली आहे. या ऋतूत आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती अत्यंत कमी होते, तेव्हा आपल्याला आध्यात्मिक शक्तीची गरज पडते. त्यामुळेच देवशयनी एकादशीचं व्रत ठेवणं आणि भगवान श्री लक्ष्मीनारायणची पूजा आराधना करणे खूपच फायदेशीर मानले जाते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी महिन्यातील देवशयनी एकादशीबद्दल जाणून घेणार आहोत. आज आम्ही तुमचा संशय दूर करून की तुम्हाला देवशयनी एकादशीचं व्रत केव्हा ठेवायचे आहे, सोळा जुलै की सतरा जुलैला. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुमची शंका दूर होईल. आणि मित्रांनो, तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की देवशयनी एकादशी इतकी महत्त्वपूर्ण का आहे, व्रत पारायण कधी करावे, एकादशी आणि द्वादशी तिथी कुठून कुठपर्यंत आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, राहू काळाची वेळ कोणती आहे, व्रताचे पारण कोणत्या दिवशी करावे आणि कशाने करावे, या सगळ्यांबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच ऐका.
पूर्ण वर्षात चोवीस एकादशी येतात, परंतु ज्या वर्षी अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास येतो त्या वर्षी अधिक दोन एकादशी म्हणजेच एकूण सव्वीस एकादशी येतात. प्रत्येक महिन्यात दोनदा एकादशी येते, एक कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात. दोन्ही एकादशींचे वेगवेगळे महत्त्व आपल्याला धर्मग्रंथात आणि पुराणात सांगितले गेले आहे. एकादशीचे व्रत भगवान श्रीहरी लक्ष्मी नारायण यांचे सर्वात आवडते व्रत आहे. कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे व्रत केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. वंशांच्या वाढीसह संतान सुख देखील प्राप्ती होते. या प्रकारेच शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीचा व्रत केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि त्यांना मुक्ती मिळते. पुराणानुसार जो व्यक्ती एकादशी पाळतो त्याला आयुष्यात कधीही संकट येत नाहीत आणि त्याच्या आयुष्यात धन आणि समृद्धी राहते. एकादशी व्रताच्या दिवशी भात खाऊ नये. या दिवशी भाताला जीवाच्या बरोबरीने मानले जाते, कारण की शास्त्रामध्ये धार्मिक मान्यतेनुसार असं मानलं जातं की एकदा महर्षी मेधाने यज्ञामध्ये येणाऱ्या एका भिक्षुकाचा अपमान केला होता, ज्यामुळे दुर्गा माता नाराज झाली आणि माता दुर्गाला मनवण्यासाठी महर्षी मेधाने त्यांचा देह त्याग केला. जमिनीत त्यांनी स्वतःला गाडून घेतलं. यामुळे माता दुर्गा प्रसन्न झाली आणि महर्षीला आशीर्वाद दिला की त्यांचे अवयव भविष्यात अन्नाच्या रूपात उगवतील. ज्या दिवशी धान्य म्हणजे जे तांदूळ उगवले तेव्हा एकादशी होती, त्यामुळेच तांदळाला जीव मानले गेले आहे. हेच कारण आहे की एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये. एकादशीच्या दिवशी दान करणे चांगले मानले गेले आहे. एखाद्या व्यक्तीने या दिवशी स्वतःच्या सामर्थ्याप्रमाणे वस्त्र, जल, आभूषण, आसन, पंखा इत्यादीचे दान केले पाहिजे. मान्यता आहे की या दिवशी पाण्याने भरलेल्या कलशाचे दान केल्याने खूप अधिक पुण्य प्राप्त होते, परंतु या दिवशी तांदूळ आणि पीठ दान करणे वर्ज्य आहे. हे दोन्ही तांदूळ आणि पीठ दुसऱ्या दिवशी द्वादशीला दान करावे. जे भक्त आई बहिणी एकादशीचा व्रत करतात त्यांना दशमीपासून द्वादशीपर्यंत काही महत्त्वाचे नियम पाळणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर दशमीच्या दिवशी एक वेळ शुद्ध आणि सात्विक भोजन करावे. दशमीच्या दिवशी तांदूळ, मध, लसूण, कांदा, मांस, मदिरा, मसुरीची डाळ, फणस यांचा वापर अन्नामध्ये करू नये. दशमीच्या दिवशी परान्न म्हणजेच दुसऱ्यांच्या घरचं जेवण करणे वर्ज्य आहे. ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. एकादशीच्या दिवशी अन्न खाऊ नये, फक्त आणि फक्त फल आहार करावा. सर्वोत्तम फलाहार गाईचे दूध तसेच फळ मानले गेले आहेत. खोटं बोलू नका, रागावू नका, भांडण वादविवाद अजिबात करू नका. ब्रह्मचर्याचे पालन करायला तर पाहिजेच. दाढी कापू नये. शरीराचा कोणत्याही भागावरील केस कापणे वर्जित मानले गेले आहे. नखे देखील कापू नये. कोणत्याही प्राण्यांच्या, कोणत्याही मनुष्याचा, कोणत्याही जीवाचा अपमान किंवा अनादर करू नका.
दिवसा झोपू नका, रात्री जागरण करा. पूजापाठ करून ब्राह्मण देवताच्या मुखातूनच एकादशी व्रताची कथा श्रवण करावी. कथा ऐकल्यानंतर ब्राह्मण देवतेला आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा नक्की द्यावी आणि दुसऱ्या दिवशी शुभ मुहूर्तावर एकादशीच्या व्रताचे पारण तुम्हाला करायचे आहे. पारण म्हणजे उपवास सोडणे किंवा उपवासाची सांगता करणे. एकादशीच्या दिवशी तुम्ही चहा कॉफी पिऊ शकता, कोणताही दोष लागणार नाही. परंतु ध्यानात ठेवा, तुम्हाला या दिवशी फलाहार म्हणजे हळदीचा वापर करायचा नाही. एकादशीच्या दिवशी पान खाऊ नये. एकादशीच्या दिवशी कोणतेही अभक्ष्य जसे की लसूण, कांदा, मांस, मदिरा यांचा वापर करू नये. एकादशीच्या दिवशी घरामध्ये तांदळाचा वापर करू नये, भात शिजू नये आणि भात देखील खाऊ नये आणि या दिवशी पूजेतही तांदळाचा वापर करू नये. एकादशीच्या दिवशी जर तुमच्या कुटुंबात एखाद्याच्या जन्माचे किंवा मृत्यूचे सूतक असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही एकादशीचे व्रत अवश्य पाळा. या सर्व नियमांचे पालन देखील तुम्ही करा, परंतु तुम्हाला देवाला स्पर्श करू नका किंवा देवाची पूजा अर्चा करू नका. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उपवासाची सांगता करता तेव्हा सुतकाच्या अवस्थेत जल किंवा तुळशीचे पान किंवा फलाहारी वस्तूंच्या माध्यमाने तुम्ही व्रताची सांगता करू शकता. जर तुम्ही प्रवास करत असाल किंवा कुठे बाहेर असाल आणि पूजेची किंवा पारणाची व्यवस्था होत नसेल तर डोळे बंद करून मानसिकदृष्ट्या मनामध्ये सर्व वस्तूंचे, सर्व विधींचे ध्यान करत जा. जर तुम्ही एकादशीचे व्रत केले तर तुम्हाला एकादशीच्या उपवासाचे पूर्ण पुण्य मिळेल, कारण की आपल्या धर्मग्रंथात आणि पुराणात मानसिक उपासनेचे देखील तरतूद आहे असे सांगितलं गेलं आहे. आणि त्याचप्रमाणे कोणत्याही माता बहीण मासिक पाळीच्या अवस्थेत असतील तर अशा अवस्थेत देखील त्यांना व्रत करायला पाहिजे, व्रताच्या नियमांचे देखील पालन करायला पाहिजे, परंतु त्यांनी भगवंताला स्पर्श किंवा भगवंतांची पूजा अर्चा करू नये. सोबतच ज्या माता भगिनी गरोदर अवस्थेत आहेत, गर्भवती आहेत, त्यांनी त्यांच्या गर्भात वाढणाऱ्या बाळाची काळजी घेत एकादशी व्रत करायला पाहिजे. योग्य प्रकारे फलाहार करून त्या व्रत करू शकतात, परंतु या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका, कोणत्याही प्रकारचे पाप कर्म अजिबात करू नका. सर्व प्रकारे तुम्ही पवित्र मनाने, शुद्ध मनाने एकादशीच्या व्रताचे नियम पालन करूनच उपवास करायला पाहिजे. जर कळत न कळत तुमच्याकडून एखादी चूक घडते तेव्हा तुम्ही भगवंताकडून नक्कीच माफी मागा. प्रभुत्व कृपा दयाळू आहेत, तुम्हाला क्षमा दान नक्कीच करतील. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया देवशयनी एकादशीची व्रतविधी आणि मग त्यानंतर जाणून घेऊया देवशयनी एकादशीचे शुभ मुहूर्त.
देवशयनी एकादशीच्या दिवशी शेषशय्येवर विराजमान भगवान विष्णूंची माता लक्ष्मी विधीनुसार पूजा करायला पाहिजे. देवशयनी एकादशीला पहाटे लवकर उठा आणि मग त्यानंतर घराची साफसफाई तसेच नित्यकर्म आटपून घ्या. स्नान करून घरामध्ये पवित्र जल शिंपडून घ्यावे. घरामध्ये किंवा कोणत्याही पवित्र ठिकाणी प्रभू श्रीहरी विष्णूंची सोने, चांदी, तांबे किंवा पितळाच्या मूर्तीची स्थापन करा. त्यानंतर त्यांचे षोडशोपचाराने पद्धतीने पूजा करा. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांना पितांबर इत्यादींनी सुशोभित करा. त्यानंतर व्रतकथा ऐकावी. त्यानंतर आरती करून प्रसादाचे वाटप करावे. सर्वात शेवटी पांढरी चादर अंथरलेल्या उशीने झाकलेल्या पलंगावर भगवान श्रीहरी विष्णूंना झोपवावे. व्यक्तीने या चार महिन्यामध्ये त्यांच्या इच्छेनुसार दैनंदिन पदार्थांचा त्याग किंवा स्वीकार करावा. जाणून घ्या आजच्या दिवशी कोणत्या गोष्टींचा त्याग करावा. मधुर स्वरासाठी गुळाचा, दीर्घायुष्य किंवा पुत्रप्राप्तीसाठी तेलाचा, शत्रुनाशासाठी कडवट तेलाचा, सौभाग्यासाठी गोड तेलाचा, स्वर्गप्राप्तीसाठी पुष्पा इत्यादींचा. प्रभूच्या निद्रेवेळी सर्व मांगलिक कार्य शक्य तितके करू नये. पलंगावर झोपणे, खोटं बोलणे, मांस, मध आणि दुसऱ्याने दिलेला दहीभात इत्यादींचं भोजन करणे, मुळा, वांगी इत्यादींचा देखील त्याग करायला पाहिजे. आता जाणून घेऊया कधी आहे देवशयनी एकादशी. परंतु जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. एकादशी तिथी प्रारंभ वेळ सोळा जुलै दोन हजार चोवीस मंगळवार रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटे आहे. एकादशीची तिथी समाप्ती आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी. सूर्योदय व्यापिनीनुसार सर्व भाविक सतरा जुलै बुधवार या दिवशी एकादशीचा उपवास करतील. द्वादशीची सुरुवात सतरा जुलैच्या रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी तर द्वादशीची समाप्ती अठरा जुलै रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाला आहे. देवशयनी एकादशी व्रताचे पारण जे की अठरा जुलैला केले जाईल. अठरा जुलै गुरुवारच्या दिवशी पारणाची जी वेळ असेल ती वेळ सकाळी पाच वाजून तीन पस्तीस मिनिटांपासून सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत उपवास सोडला जाईल. सतरा जुलैला ब्रह्ममुहूर्ताची वेळ चार वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. सूर्योदयाची वेळ सकाळी पाच वाजून अठरा मिनिटे आणि सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असेल. सतरा जुलैला राहू काळाची वेळ दुपारी बारा वाजून चार मिनिटांपासून दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. अठरा जुलैला राहू काळाची वेळ दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळाच्या वेळेला कोणतेही शुभ कार्य किंवा नवीन कार्य करू नये, ते लाभदायक नसते. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. शुभ योग सुरू होईल सकाळी सात वाजून तीन मिनिटांपर्यंत. जे भक्त एकादशीच्या दिवशी उपवास करणार आहेत त्या भक्तांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूर्ण विधीपूर्वक पूजा करायला पाहिजे. त्या दिवशी फूल, धूप, दिवा इत्यादींनी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायला पाहिजे.
भगवान श्रीहरी विष्णूंना अक्षता व्हायला जात नाहीत. अक्षताऐवजी काळे तेल किंवा तुळशीचे पान अर्पण करावे. नैवेद्य अर्पण करताना दुधापासून बनवलेल्या पदार्थाचा देवाला नैवेद्य अर्पण करा. जे कोणते फळ मिळेल त्या फळाचा देवाला भोग चढवायला पाहिजे आणि जेव्हा देवाला नैवेद्य अर्पण कराल तेव्हा त्यावर तुळशीचे पान टाकूनच देवाला नैवेद्य दाखवायला गेला पाहिजे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाहीत, त्यामुळेच आधीच तुळशीची पानं तोडून ठेवावीत. देवशयनी एकादशीच्या रात्री जागरण करण्याचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. त्यामुळे तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण रात्र जागरण करू शकता किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जितके वेळ जागे राहू शकता तितका वेळ तुम्ही जागे राहू शकता आणि त्यावेळी तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचे स्मरण केले पाहिजे. भजन कीर्तन करताना रात्री जागरण केली जाते. शास्त्रानुसार जर आपण एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न व्हावे यासाठी जर आपण अखंड दिवा लावला तर यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. आणि जर मनात कोणती इच्छा असेल तर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करताना तुमच्या मनातील इच्छा भगवंताला सांगा, निश्चित तुमची मनातील इच्छा पूर्ण होईल. आता तुम्हाला प्रश्न पडतात की अखंड दिवा कधीपासून कधीपर्यंत प्रज्वलित केला पाहिजे. तर हे पहा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही जेव्हा सकाळी पूजेला प्रारंभ करता तेव्हापासून पुढच्या सकाळपर्यंत म्हणजे पूर्ण चोवीस तासांसाठी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही फक्त रात्रभरासाठी म्हणजे संध्याकाळच्या पूजेसाठी दीप प्रज्वलित करा. अखंड पूर्ण रात्रीसाठी तुम्ही प्रज्वलित ठेवू शकता. हे तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे की अखंड दिवा तुम्ही चोवीस तासांसाठी प्रज्वलित करू इच्छिता की फक्त पूर्ण रात्रीसाठी करायचा आहे. आणि हा जळतो वेळ जर तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करू इच्छित नसाल तरी देखील काही समस्या नाही. जेव्हा तुम्ही पूजा करत असता तेव्हा पूजा करताना बस दीप प्रज्वलित आहे ना या गोष्टीची काळजी घ्या. त्यामुळे सकाळ संध्याकाळ दिवा नक्कीच प्रज्वलित करा. जर तुम्ही अखंड दीप प्रज्वलित केला नाही आणि जसं की दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला एकादशी व्रत सोडले जाते, व्रताची सांगता केली जाते, तेव्हा पहाटे लवकर उठा, स्नान इत्यादी आटपून आणि भगवान सूर्याला जल अर्पण करा. तुमच्या घराच्या मंदिरात भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा आराधना करा. त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास शुभ मुहूर्तावर सोडू शकता. शुभ मुहूर्ताची वेळ नक्कीच लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तर व्हिडिओला जरूर लाईक करा.